हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या श्रावण महिन्याची समाप्ती होत असून उद्या शनिवारी पिठोरी अमावस्या म्हणजेच याला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. तर ही अमावस्या शनिवारी असल्याने तिला शनी अमावस्या असं म्हणतात. शनिदेव ज्यांचा कर्माचा देवता म्हटलं जातं आणि त्यांना प्रसन्न करणे अजिबात सोपे नाही. मात्र येत्या शनिवारी शनी अमावस्येला काही खास उपाय जर आपण केले तर शनिदेवाची आपल्यावरती कृपा होत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात आणि राजाला रंक आणि रंकाला राजा बनवण्याचं काम हे शनिदेव करत असतात. आणि त्यामुळे या शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे काय होईल तर आपलं कर्ज फिटेल, शत्रू संपतील, नशिबाचा भाग्योदय होईल. आणि हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर शनिदेवांचं नाव ऐकलं तरीही काही जणांना धडकी भरते, कारण शनीच्या कृपादृष्टीने होत्याचे नव्हते होते आणि नव्हत्याचे होते होते. तर शनिदेवांच्या प्रकोपाचा सामना करणं अत्यंत कठीण आहे. शनिदेवाला ज्योतिषशास्त्रात न्यायाचा देवता असं म्हटलं जातं, मात्र त्यांना प्रसन्न करणे हे सोपे नाही. पण येत्या शनी अमावस्येला म्हणजे जी पिठोरी अमावस्या आहे तर या दिवशी काही खास उपाय आपण जर केले तर शनीची कृपा आपल्याला प्राप्त होते, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येत असते. शनिदेव हे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी शनी अमावस्या सुरू होते आणि तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार शनी अमावस्या ही तेवीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे आणि या शनी अमावस्येला काही खास प्रभावी असे उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. आणि त्यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी प्रतिमेवर राई किंवा तिळाचं तेल जे आहे तर ते आपल्याला वाहायचं आहे. तेल चढवताना ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा तिथेच बसून एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये यामुळे सुख समृद्धी येत असते. तर या दिवशी काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं देखील खूप चांगलं मानलं जातं आणि हा उपाय केल्याने तुमच्या धनात नेहमी वाढ होत जाते.
शनी अमावस्येला काळे तीळ, काळे उडीद जे आहेत तर ते लोखंडाचे दान करणे हे चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या गोळ्या बनवून मुंग्यांना खाऊ घातल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती खुश होते आणि या याने शनी दोष हा कमी होतो आणि आपले धन देखील वाढत असते. त्याचबरोबर पुढचा जो एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे त्यामध्ये शनी अमावस्येला गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून तलावात जाऊन तुम्हाला माशांना खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तुमच्यावर शनीच्या अशुभ दशांचा प्रभाव हा कमी होतो. शनी अमावस्येला या तिथीला दीपदान करणं हे महत्त्वाचं आहे आणि आपल्या शास्त्रात मानलं जातं. तर शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. त्याचबरोबर एक दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती डाव्या बाजूला लावावा. त्यामुळे नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये येत नाही आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी ही टिकून राहते. मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन नक्की लावावा. एक दिवा घरात दक्षिण दिशेला नक्की लावून ठेवावा. असं केल्याने तुमचे पितृदेव जे आहेत तर ते सुद्धा प्रसन्न होतात. शनी अमावस्येला शनी महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू गरीब आणि गरजू यांना दान करावे. शनी महाराज तुमच्यावरती खूप प्रसन्न होतील आणि शनी अमावस्येच्या वेळी सव्वा किलो उडीद डाळीचे दान जर तुम्ही केले तर याने सुद्धा तुमच्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होते. यासोबतच तुम्ही कोणत्याही गरीब किंवा गरजूवंताला काळे तुम्ही शूज जरी दान केले म्हणजे बूट जरी तुम्ही दान केले तरी सुद्धा त्याचे तुम्हाला चांगले फायदे जे आहेत तर ते मिळू शकतील. या व्यतिरिक्त तुम्ही काळे कपडे, काळी छत्री किंवा काळे तीळ हे सुद्धा दान करू शकता. त्यामुळे शनी महाराज तुमच्यावरती खूप प्रसन्न होतील आणि तुमच्यावरती कृपा करतील. शनी अमावस्येला उपवास करून दान केल्याने पितरांना शांती मिळते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करा आणि पितरांच्या नावाने पिंडदान आणि तर्पण करा. शनिदेवाला तीळ आणि काळे तीळ तुम्ही अर्पण करा. त्याचबरोबर गरिबांना दान करा, भोजन द्या, गाय, कावळा, कुत्रा यांना देखील भोजन द्या. याने पितृ आपले खुश होतात आणि शनी आणि पितृदोषातून आपल्याला मुक्तता मिळत असते. तर असे काही साधे आणि छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे असतात. या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. यंदा शनी अमावस्या ही खूप महत्वाची असणार आहे आणि या दिवशी जर तुमच्या आजूबाजूला कुठे पवित्र नदी असेल तर तर त्या नदीमध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह दोष जे आहेत तर ते दूर होतात. आपले ग्रह संपूर्णपणे आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करत असतात. पण जर तुमच्या आजूबाजूला नदी नसेल, पवित्र नदी नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या पद याचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. कुठेही धूळ किंवा जाळी जळमटी असतील तर ती सुद्धा तुम्हाला सगळी काढून टाकायची आहे. घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या घराचा उंबरठा जो आहे तर ज्या ठिकाणी आपल्या उंबरठा आहे घराचा तर तिथे तुम्हाला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस आपण देवांना आंघोळ घालतो, देवांना दुधाने किंवा दह्याने आंघोळ तुम्हाला घालायची आहे, जेणेकरून जर आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजर त्यामुळे निघून जात असते. मुलांची दृष्ट तुम्हाला काढायची आहे. मुलांची दृष्ट काढण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी मुलांवरनं तुम्हाला पाच वेळेला किंवा सात वेळेला उतरवून तुम्हाला ती फेकून द्यायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीची दृष्ट तुम्ही पिवळ्या मोहरीने काढू शकता. तर नक्की या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. आता यानंतर तुम्हाला घरामध्ये या दिवशी काय खायचं आहे, काय खायचं नाही, तर या दिवशी काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊयात. कारण शनी अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि अमावस्या तिथीला जे आपण उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. पण ज्या चुका आपण करतो तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा तितकेच आपल्याला भोगावे लागत असतात. मग आपण म्हणतो की मी एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, पण त्याचं फळ हे मला मिळत नाही. कारण या ज्या चुका असतात तर त्या आपल्याकडून होत असतात आणि त्यामुळेच याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसतं आणि आयुष्यभर याचा पश्चाताप आपल्याला होत असतो. घरामध्ये दारिद्र्य येतं, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती तिथेच थांबून जात असते. तर अशा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या समोर येत असतात. त्यामुळे या चुका तुम्हाला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. या दिवशी चूक कोणीही आपल्याकडनं कोणाचा अपमान होणार नाही याची सुद्धा तुम्हाला विशेषतः काळजी घ्यायची आहे. मग ते घरातील व्यक्ती असतील, बाहेरचे व्यक्ती असतील, गोरगरीब असतील, आपल्या घरातील मुलगा असेल, मुलगी असेल, सासू सासरे असतील, तर कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण शनिदेव जे आहेत तर ते न्यायप्रिय देवता मानले जातात आणि त्यामुळे या दिवशी जर तुम्ही कोणाचा अपमान केला तर त्याचे दोष सुद्धा तुम्हाला लागत असतात. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये चुकूनही मोहरीचं तेल, तिळाचं तेल जे आहे किंवा इतर कोणतंही तेल जे आहे तर या तेलांची खरेदी तुम्ही या दिवशी चुकूनही खरेदी करू नका. तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, पण स्वतःच्या वापरासाठी तुम्हाला हे तेल जे आहे तर ते चुकूनही घरामध्ये खरेदी करून आणायचं नाही. तर ही एक चूक तुम्हाला प्रामुख्याने टाळायची आहे. तर आता आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची माहिती आपण आता पाहूयात. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी आता अमावस्या साडे अकरा पर्यंत असणार आहे, तर साडे अकरा पर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आंघोळ करायची आहे स्वच्छ, त्यानंतर आपल्या रोजच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला गाईचं जे दूध असतं तर ते बघा तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, थोडीसे काळे तीळ टाकायचे आहेत, एक बेलाचं पान जे असतं तर ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर जे दूध आपण तयार केलेलं आहे तर ते तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अमावस्येच्या दिवशी स्पर्श केला जात नाही हे लक्षात ठेवा. लांबूनच तुम्हाला हे दूध जे आहे तर ते झाडाला अर्पण करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. दिवा अर्पण करायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आणि अत्यंत सात्विक असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.